सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध कोयना बामणोली विभागातील तीर्थक्षेत्र श्री घाटाई देवीच्या वार्षिक यात्रेला प्रारंभ झाला आहे. या उपलक्षाने भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे आणि दर्शनासाठी रांगाही लागल्या आहेत. घाटाई देवीला नवसाला पावणारी देवी मानले जाते, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभरून भक्त दर्शनासाठी दाखल झाले आहेत. भक्तांची संख्या वाढल्यामुळे पोलीस प्रशासनाने सुरक्षा व्यवस्था चोख ठेवली आहे आणि परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
काय या देवीचं महत्व आहे महाराज साहेब, काय सांगाल आपण?
आईचं महत्व म्हणजे असं आहे की हे खुलं पाषाण आहे, सगळ्यांसाठी ओपन. इथे कोणीही येतं, हात लावू शकतं पाषाणापर्यंत. आणि मराठा 96 कुळ मराठामध्ये आम्ही पुजारी आहोत सगळे. 96 कुळ मराठामध्ये पुजारी आहोत सगळे, ठीक आहे. इथे गुरव किंवा अंधश्रद्धा असं कसला प्रकार इकडे चालत नाही. कोणालाही आम्ही उचलून काय प्रकारच्या हातावरती देत नाही. अंधश्रद्धा बिलकुल चालत नाही. लोक आपल्या श्रद्धेने येतात आणि आईकडे मागणी करतात आणि आई त्यांची मागणी पूर्ण करते, आणि त्याप्रमाणे ते अर्पण करतात.
सांगाल किती वर्षापासून या?
बरेच वर्ष झाले, 15 वर्ष होऊन गेले.
काय सांगाल या घाटाई देवीचं महत्व?
इथं नवस पावतो, आपण बोललेलं पावतो, सगळं काम होतं इथं हिच्या दारात आल्यावर आणि खूप छान दर्शन देतात.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.